महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ व रत्नागिरी जिल्हा समन्वय समिती यांच्या माध्यमातून शाळा बंद आंदोलन व नवीन संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्याबाबत पुकारलेल्या आंदोलनाला आता मोठं यश प्राप्त झालं असून रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला आहे. जिल्ह्यातील काही अपवाद वगळता सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहित शाळा या सर्व विभागातील शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. मोठ्या संख्येने जिल्ह्यातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या विराट मोर्चासाठी रत्नागिरी येथे दाखल झाले होते. सुमारे तेरा विविध संघटनांनी तसंच सुमारे तेराशे कर्मचाऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला होता. तसंच सुरुवातीला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे कोषाध्यक्ष संदेश राऊत यांनी मोर्चा काढण्याची वेळ का आली याची माहिती सर्व उपस्थितांना करून दिली आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा, शिक्षकांना सरसकट जुनी पेन्शन योजना देण्यात यावी, तसंच शिक्षक भरती वर्षातून किमान दोन वेळा करण्यात यावी आणि टप्पा अनुदानावरील शाळांना शंभर टक्के अनुदान तात्काळ देण्यात यावं अशा महत्त्वाच्या मागण्या डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आल्याचं संदेश राऊत यांनी सुरुवातीला स्पष्ट केलंय. तर रत्नागिरी जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष व समन्वय समितीचे अध्यक्ष आयुब मुल्ला यांनी या विराट मोर्चासाठी सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवून पाठबळ दिल्याबद्दल सर्वांचं स्वागत केलंय आणि आपल्या न्याय हक्कांच्या लढाईला सुरुवात झाल्याचं स्पष्ट केलंय. तर संजय चव्हाण यांनी ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था मोडीत काढण्यासाठी आलेला शासन निर्णय तात्काळ रद्द करण्याची गरज असल्याचं या ठिकाणी स्पष्ट केलंय. तर रत्नागिरी जिल्हाधिकारी यांना संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. हे निवेदन शासनाकडे पोहोचवू असा विश्वास देखील या ठिकाणी देवेंद्र सिंग यांनी व्यक्त केला आहे. तर यानंतर संपात सहभागी झालेल्या विविध संघटनांचे अध्यक्ष, मुख्याध्यापक संघाचे तालुकाध्यक्ष, सचिव, सदस्य अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर मोर्चानंतर रत्नागिरी जिल्हा कर्मचारी पतपेढीमध्ये शासन निर्णयामुळे बाधित झालेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर मुख्याध्यापक, संस्थाचालक यांची एकत्रित देखील या ठिकाणी सभा घेण्यात आली आहे.
संदेश राऊत, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ कोषाध्यक्ष. आजचा जो काही संप आहे आणि आजचा मोर्चा आहे, महत्त्वाची मागणी आमची हीच आहे की पंधरा मार्चचा शासन निर्णय जो ग्रामीण भागातल्या सगळ्या शाळा बंद पाडण्यासाठी कारणीभूत आहे तो शासन निर्णय रद्द करा, जुन्याप्रमाणे संच मान्यता सुरू करा, ही महत्त्वाची एक मागणी आहे. त्याच्यानंतर जे दोन हजार पाच पूर्वीचे आणि आधीचे जे काही कर्मचारी नियुक्त झालेले आहेत त्यांना सरसकट सगळ्यांना जुनी पेन्शनच लागू करा. याचप्रमाणे जे शिक्षक वर्ग आहे त्या शिक्षक वर्गाला चांगल्या प्रकारे वागणूक मिळावी त्यासाठी त्यांना पगार सुरू होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून शिक्षक भरती होणं त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. वर्षातून किमान दोन वेळा पोर्टलवरती भरती होणं आवश्यक आहे. टप्पावाढ अनुदानाचा निर्णय आता शासनाने घेतलेला आहे की अधिवेशन संपण्यापूर्वी तो टप्पा तुम्हाला दिला जाईल, पण आमची मागणी ही राहील की शंभर टक्के अनुदान आता मिळावं, पुढच्या टप्प्याची काही धोरणं आखू नये.